Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सोहमला काम मिळाल्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स खूप वाढलेला असतो. आता अनामिकाला त्रास होता आणि अनामिका म्हणते, या घरकोंबड्याला काम मिळूच कसं शकतं, असं निगेटिव्ह सोहमबद्दल बोलू लागते. इतक्यात सोहम शॉपिंग केलेल्या बॅग घेऊन त्याच्या बेडरूममध्ये येतो. अनामिकाच्या जवळ येतो आणि तिला म्हणतो, अनामिका तुला हेच तर हवं होतं ना, आता बघ मी कशी प्रगती करतो ते. मला एक काम मिळालेलं आहे, त्या कामाच्या जोरावर मी स्वतःचं नाव कसं करतो आणि माझं स्वप्न पूर्ण झालं आहे असं मला वाटतंय, कारण मी स्वतःच्या हिमतीवर चांदेकरांचं नाव न वापरता माझ्या स्वतःच्या हिमतीवरती मी हे काम मिळवलं आहे आणि ते मला खूप यशस्वी करणार आहे. एकामागे एक बघ मला कशी कामं मिळतात ते. परंतु सोहमच्या कपड्यात तिला एक चिठ्ठी सापडते, म्हणजे I card असतं आणि ते म्हणजे सोहमला मिळालेलं काम जे असतं ते अद्वैतने त्याच्या फ्रेंडनी त्याला दिलेलं असतं. आता ती या गोष्टीचा वापर करून घेणार आहे.